मग तुमची पायरी तुम्ही चढलात कसे सुरेश धस? मला म्हणजे तुम्हाला लाज वाटायला हवी. मला खरं खूप दुःख होतंय, राग येतोय आणि असं वाटतंय की या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करणारे आणि बीडमधील गुन्हेगारी वाढण्यास वाल्मिक कराड कारणीभूत असून त्याला धनंजय मुंडेंचा सपोर्ट आहे असा आरोप करणाऱ्या सुरेश धसांनीच आता चक्क मुंडेंचीच भेट घेतल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. सुरेश धस यांनी राजकारणासाठी जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप केला जातोय. मराठा समाजाचे अनेक बांधव सुरेश धस यांच्यावर तुटून पडतायत. अशातच आता संतोष देशमुख हत्या प्रकरण सुरुवातीपासून लावून धरणाऱ्या अंजली दमानिया यांनी धस मुंडे यांच्या भेटीवर भाष्य केलंय. खूप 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 राग येतोय, किळस येतेय या राजकारणाची. एका सामान्य माणसाचा इतका क्रूर मृत्यू होतो तरी हे फक्त राजकारण करणार? मी बीडला गेल्यापासून कधीही सुरेश धस यांच्याबरोबर मोर्चात गेले नाही. मला खात्री होती की हे कधीही पलटतील. मी हे धनंजय देशमुख यांना देखील म्हटलं होतं. आज प्रश्न पडतो की धसांना हृदय आहे की नाही? धसांचे पाय कसे चालले? कसे गेले ते धनंजय मुंडेंची भेट घ्यायला? एका कुटुंबाला न्याय मिळवून देणार होता ना? इतके निर्दयी कसे हे राजकारणी? इतक्या मोर्चांमध्ये गेलात, इतके डायलॉग मारले, ते फक्त नाटक होतं? किळस आली आहे या सगळ्यांची, अशा शब्दात अंजली दमानिया यांनी सुरेश धस यांना फटकारलंय.
बीडच्या पहिल्या दिवशीपासून, म्हणजे ज्या दिवशी मोर्चा होता त्या दिवशीपासून मी कधीही सुरेश धस यांच्याबरोबर मोर्चाला गेले नाही आणि याचं कारण स्पष्ट होतं आणि जे मी धनंजय देशमुख यांना बोलून देखील दाखवलं होतं की हा माणूस न्यायासाठी लढतोय हे माझ्या बुद्धीला पटतच नाहीये. आणि तेव्हा सगळ्यांना वाटलं आणि दोन महिने ज्या पद्धतीने त्यांनी विषय लावून धरला, कुठेतरी मला वाटायला लागलं की मी चुकले की काय, इतका तो विषय त्यांनी लावून धरला. पण पुन्हा आता खरंच ठरलंय की राजकारण्यांना भावना नसतात, त्यांना हृदय नसतं, त्यांना कोणाच्या भावना दिसत नाहीत, डोळ्यातले अश्रू दिसत नाहीत, त्यांनासाठी त्यांच्यासाठी फक्त तो एक राजकीय विषय असतो, मुद्दे मांडण्यासाठीचा विषय असतो आणि राजकीय सेटलमेंट करण्याचा विषय असतो. आणि तसंच काहीसं आता झालेलं दिसतंय. मला प्रचंड राग आला होता काल, म्हणजे हे इतके त्यांचे पाय चालले कसे, ते त्या दिशेने गेले कसे, मुंडेंची पायरी चढले कसे? जेव्हा तुम्ही कुटुंबाबरोबर दोन महिने जाताय आणि सातत्याने त्यांची बाजू लावून धरताय की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, मग तुमची पायरी तुम्ही चढलात कसे सुरेश धस? मला म्हणजे तुम्हाला लाज वाटायला हवी. मला खरं खूप दुःख होतंय, राग येतोय आणि असं वाटतंय की या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
Bureau report, Maharashtra news twenty four.